तर मित्रांनो, तुम्हाला पॉवर ऑफ इलेक्ट्रिसिटी हे दाखवतोय पहा. तर शेतात रानडुकरांपासून संरक्षण व्हावं म्हणून मी.
आणि हे पहा मंडळी, असं पाऊस जास्त झाला, असं पाणी साचलेलं आहे काही काही ठिकाणी पहा.
तर मंडळी, आमच्या शेळीची सोय पहा बसण्याची,
चमत्कार.
आणि ज्यावेळेस चालू असतं त्यावेळेस अशा प्रकारे ब्लिंक होतो आणि ज्यावेळेस तो झटका मारला जातो त्यावेळेस फक्त करंट बसतो.
नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर बऱ्याच दिवसांपासून आपल्या चॅनलवर व्लॉग नव्हता, व्हिडिओ नव्हता आणि त्यामुळं आज विचार केला की चला एक व्लॉग बनवूया आणि आपली शेती कशी काय आहे, शेतीमध्ये कापूस वगैरे कपाशी कसं काय आहे ते तुम्हाला दाखवूया. तर चला मग शेतात जाऊया आणि तुम्हाला दाखवतो काय काय आहे शेतात ते. तर मंडळी, गिन्नी नेण्यासाठी आलो आहे आणि संध्याकाळी इतका पाऊस झाला की बस. आणि हा जो पूर्ण परिसर आहे जिथं आम्ही गाया चारत असतो ते पूर्ण भाग पाण्यामध्ये होता. इथं अजूनही पाणी दिसतंय पहा, हळूहळू थोडं थोडं चालू आहे. आणि इकडं पहा पूर्ण पाण्यात आहे. इथं ओढा पलीकडं आहे, तिथं पाणी वाहत आहे, पण याच्यामध्ये दिसतं की नाही माहीत नाही. ती समोर सुबाबळ दिसती, ती बाबळ, आणि त्या बाबळीच्या तिथं ओढा आहे. एवढं पाणी आलं होतं पहा. आणि हे पहा मंडळी, असं पाऊस जास्त झाला, असं पाणी साचलेलं आहे काही काही ठिकाणी पहा. आणि या इकडे ही आमची गिन्नी आहे जी पावसाळ्यामध्ये जनावरांचा चारा म्हणून उपयोगी येते. ही इकडं थोडी मोठाली आहे. हे दोन ओझे तोडलेले आहेत, घेऊन जायचेत घरी.
तर मंडळी, आमच्या शेळीची सोय पहा बसण्याची, इतकी भारी जागा शोधली तिने आणि खाली बसत नाही. तर मंडळी, हे असं कापसाच्या कडेने तार लावलेली आहे झटका मशीनची, आणि रानडुकरं असतील, कोल्हे असतील यांच्यापासून कपाशीचं संरक्षण करण्यासाठी ही सोय केलेली आहे पहा. आणि या वर्षीची आपली कपाशी अशी आहे पहा. ज्यावेळी मेमधला पाऊस झाला होता त्यावेळी लावली होती ही. तर अशा प्रकारे कपाशी आहे आणि ज्या आलेल्या कैऱ्या आहेत त्या खूप कोल्हे खात होते, त्यामुळं कोल्ह्यांपासून संरक्षणासाठी ही झटका मशीनची सोय केलेली आहे. आणि असं पाईप वापरून, काही ठिकाणी बांबूचा वापर करून, काही ठिकाणी 2 इंची, 3 इंची, 2.5 इंची, 4 इंची पाईप वापरून झटका मशीनची तार अशा प्रकारे जोडलेली आहे पहा. आणि ही अशी कपाशी आहे.
तर मंडळी, होत आहे असं, तार जिथे लावलेली आहे त्याखाली गवत वगैरे वाढलेलं आहे पहा. तर ते गवत काढण्यासाठी मी सध्या चाललो आहे आणि एका दिवसात काल जरी गवत काढलेलं असलं तरी दुसऱ्या दिवशी लगेच गवत वरती येतं, कारण तार जी आहे ती जमिनीपासून साधारणतः 6 इंचाच्या अंतरावर लावावी लागते, कारण वरती जर लावली तर कोल्हे त्याच्या खालनं निघून जातात.
तर मंडळी, हे पहा, कापसामधून चाललोय मी आणि सध्या जवळपास छाती इतकी कपाशी वाढलेली आहे, पण सर्वच कपाशी अशी नाही बरं का, कारण यावर्षी पाऊस मेमध्येच आला होता आणि त्यामुळे खूप दचपच झाली कपाशी लावताना, त्यामुळं दुसरी बरीचशी कपाशी ती खूप अजून लहानच आहे. आणि काही जी कपाशी आहे जी मेमध्ये लावली होती पहा, आणि त्यावेळेस फक्त नांगरणी केलेली होती आणि दोरीच्या साहाय्याने कपाशी लावली होती. त्या कपाशीचे बोंड जवळपास परिपक्व झालेले आहेत. तुम्हाला दाखवतो पहा मी आता. हे पहा, असं पाईपच्या साहाय्याने तार लावलेली आहे झटका मशीनची, कारण बांबू वगैरे लावले होते अगोदर अशा प्रकारे, पण हे जे बांबू लावले आणि हे इन्सुलेटर आहे, ही जी तार लावलेली आहे पहा, या तारेमधनं करंट लिकेज होतो, या इथनं इथनं स्पार्किंग होते, रात्री बरोबर दिसते ती. तर असं आहे. आणि हे पहा, हे गवत आलंच तारील चिटकायला, आणि हे गवत जर तारील चिकटलं तर करंट असा लिकेज होतो. तर ते गवत काढण्यासाठी मी आता चाललोय. आणि हे पहा, जी मेमध्ये लावली होती ती कपाशी, हे पहा, हे बोंड थोडेच आहेत पण जवळपास परिपक्व झालेले आहेत काही ह्या झाडाचे देखील. हे पहा, आणि कोल्ह्यांनी अगोदर खूप त्रास दिला, बरेचसे बोंड वगैरे खाल्ले पहा, आणि त्यामुळं मग ही अशी झटका मशीनची सोय केली. तर हे पहा, अशा प्रकारची ही कपाशी आहे. काही ठिकाणी हिला पळाटी वगैरे देखील म्हणतात. इकडे घास आहे पण घास पातळ झाला आहे खूप. आणि समोर देखील कपाशी आहे पहा, ती देखील उन्हाळ्यात ज्यावेळेस पाऊस झालता त्यावेळेस लावली होती. तर मंडळी, हे पहा, ही झटका मशीनची जी तार लावलेली आहे मी, तर हे खाली गवत जे आहे ते चिटकले की करंट जो आहे तो पाहिजे त्या प्रमाणात भेटत नाही आणि मग झटका व्यवस्थित न भेटल्यामुळं मग हे कोल्हे डुकरं त्रास देतात. आणि हो, झटका मशीन बसवलेलं आहे आपण, यामुळं फक्त एक झटका बसतोय, प्राण्यांना काही होत नाही, म्हणजे मरत वगैरे नाहीत. आणि हे खूप भारी आहे. काही नाही, एक तारेचाच खर्च वाढला फक्त, मशीन काय एक 3000च्या आसपास भेटतं. आणि ही तार तुमचं जेवढं क्षेत्र असेल त्या क्षेत्राप्रमाणे लावावी लागते पहा.
आणि त्या तारेचाच खर्च वाढतो. त्यानंतर असे जे पाईप वगैरे आपण जोडतो किंवा इन्सुलेटर वगैरे लावतो पहा, तर त्याचा खर्च वाढलेला असतो. तर चला मग या तारेखालचं गवत काढूया आता. तर मंडळी, उन्हाळ्यातला पाऊस झाला त्यावेळेस लावलेली कपाशी पहा आणि हे बोंड पहा जवळपास परिपक्व झालेले आहेत. पण आता जर पाऊस लागून राहिला तर अवघड काम होईल, कारण कापूस वेचता येणार नाही. आणि हे पहा बोंड उलायला लागलेत आणि हे जर असं बोंड उरलं आणि पाऊस जर चालू राहिला तर तो कापूस सगळा कामातनं जाणार. तर मंडळी हे पहा भिजलेलं बोंड अशा प्रकारे होतं पहा आणि नंतर हा कापूस कुजून जातो, काहीच कामात राहत नाही. तर हे पहा अशा प्रकारची कपाशी आहे आपली. आणि हे पावसाचं पाणी, पावसानं काल आज सुट्टी दिली, काल झाला होता थोडा, पण अशा प्रकारे पाणी साचलेलं आहे आणि बाहेर निघण्यासाठी पाण्याला काही मार्ग नाही आहे, त्यामुळं ते तसंच आहे पहा. आणि हे पहा ही झटका मशीनची तार अशी साईड साईडनं जोडलेली आहे, हे असे पाईप वगैरे लावलेत. आता हे पहा तार जिथे जिथे लावली हे असं गवत त्या खालचं काढायचं आहे. आणि ही थोडीशी नंतर लावलेली कपाशी आहे पहा, ही अशा स्वरूपाची आहे, थोडीशी लहान आहे. हिचे अजून बोंड फार परिपक्व झाले नाहीत, 2 2 3 3 4 4 बोंड दिसत आहेत. इकडनं आपण आलोय आणि इकडे ही गिन्नी आहे पहा जनावरांच्या चाऱ्यासाठी, ही कपाशी आणि हिच्यात देखील पाणी साचलेलं आहे. आणि पलीकडनं ऊसाच्या सरी थोडंसं जास्त गवत असल्यामुळं मी अशी मधून कापसामधूनच ही तार लावली झटका मशीनची. तर हे पहा या इकडनं अशी दिसते, इकडनं फारशी वाढलेली नाही आहे पहा. ही इकडं देखील आहे, ही थोडी उशिरा लागली होती आणि मी पंढरपूरला दिंडीसाठी गेलो होतो पहा, त्यामुळं थोडंसं दुर्लक्ष झालं होतं माझं. तर हे पहा आणि पाऊस हा उन्हाळ्यातच आला होता, त्यामुळं मशागत करण्यासाठी फार वेळ भेटला नाही. आणि कापूस म्हणजे बऱ्याच वेळा लावण्यात गेला, सांडमोड अनेक वेळा झाली, म्हणजे 7 जुलैपर्यंत सांडमोड मी करतच होतो आणि त्यामुळे हा कापूस थोडासा बारीक राहिलेला आहे. पहा, 2-3 दिवस झाले खूप पाऊस पडला. आणि हे पहा, हे अशा प्रकारे रानडुकरं वगैरे त्रास देतात, येतात. रानडुकरं फारसं म्हणजे कापूस वगैरे खात नाहीत, पण तुडवतात जास्त, नाश वगैरे जास्त करतात, इकडनं तिकडं तिकडनं इकडं जातात, असं करतात. पण कोल्हे मात्र जे कापसाचे बोंड आलेले त्यातल्या बिया खातात आणि अशा प्रकारे कापसाचं नुकसान होत आहे. त्यामुळं मला मग झटका मशीनचं नियोजन करावं लागलं. इकडं पण आहे समोर थोडीशी, तुम्हाला दाखवतो. हे पहा, आता हे कोल्ह्यांचे पाय आहेत. हे पहा, कोल्ह्यांच्या पायांचे ठसे हे अशा प्रकारे. हे पहा, इकडं पण थोडीशी आहे. आणि इकडं काय होतं, ओढा आहे, ओढ्याला पाणी आलं का इथनं जातं. यावेळेस देखील गेलं. त्या तिकडं समोर जे आहे का तिकडं थोडं कापसाचं नुकसान झालेलं आहे. आणि हे पहा, ही अशी झटका मशीनची तार लावलेली आहे. पण कधी कधी काय होतं, काही ठिकाणी तार उंच जर झाली तर कोल्हे त्या खालनं जातात आणि झटका वगैरे बसला तरीही आणखीन आतमध्ये येतात शेतात. आणि किंवा कधी कधी वरनं देखील आले, ज्यांना माहीत नाही असे प्राणी जर आले आणि पहिला झटका बसला का ते आणखी आतमध्ये येतात. तर हे पहा, सूर्य मावळलेला आहे आणि आपल्याला आता घरी जायचं आहे. तार कुठं पडली कुठं निघली हे चेक करण्यासाठी मी आलो होतो शेतात. चला आता घरी जाऊया. आणि तुम्हाला दिसत असेल आभाळ वगैरे आणखी देखील पुष्कळ आहे. पाऊस येतो की काय सांगता येत नाही. आणि गणपतीमध्ये पाऊस पुष्कळ झाला, 2 दिवस झाला, पण इतका भयानक झाला, तुफान झाला की ओढ्याला पाणी आलं होतं. तर ही तार आहे पहा, सध्या आपण आपल्या शेतातूनच लावली, बांधाच्या ही आतमध्ये लावलेली आहे. इकडे ही कपाशी आहे आपली. तर कधी कधी ही लावलेली तार पाडून देखील कोल्हे आतमध्ये येतात पहा. हे पहा पावलं त्यांचे, हे जुने पावलं आहेत पाऊस पडण्याच्या अगोदरचे. इथं आपलं सोलर बसवलेलं आहे आणि पहा सर्व कपाशी आहे.
जवळपास 4 एकर कपाशी आहे आपली. आणि इथं थोडी पातळ दिसत असेल तुम्हाला, तर हेच ते उन्हाळ्यातील पावसामुळे दचपच झाली आणि कापूस खूप वेळा सांडमोड करावा लागला. आणि हे पहा संध्याकाळचे 7 वाजले, पण तरीही आपल्या सोलरमध्ये अजून लाईट चमकतोय, सध्या चालू नाही आहे. तर हे पहा मंडळी, इथं तार लावलेली आहे आणि तरी देखील हे रानडुकरं इथनं आत घुसलेत पहा. तर मंडळी आता अंधार झालाय पहा आणि या खाली शेत कापूस वगैरे दिसतो की नाही माहित नाही. चला आता घरी आलोय. आणि इथं आतमध्ये येण्यासाठी इथं ही तार लावली, कारण काय होतंय, हे भटकी कुत्रे वगैरे असतात, पिसाळलेले कुत्रे असतात, हे आतमध्ये सहज येतात आणि जनावरं वगैरे असतात, त्यामुळं मग चावले तर खूप त्रास होतो, त्यासाठी इथं देखील तार लावली.
तर मित्रांनो, तुम्हाला पॉवर ऑफ इलेक्ट्रिसिटी हे दाखवतोय पहा. तर शेतात रानडुकरांपासून संरक्षण व्हावं म्हणून मी झटका मशीन बसवलं आणि त्याची तार जोडलेली आहे पहा आणि ते चेक करतोय मी. तर या ठिकाणी मी एक वायर घेतली आणि ती वायर एका दगडावर ठेवली पहा आणि दुसरा वायरीचा एंड मी त्या तारीला टच करतोय, तर वीज दगडावर कशी दिसती पहा. पहा ही विजेची कमाल.
आणि ही आपली छोटीशी कारवर, इकडे एक गाय, तिकडे एक गाय आहे, दूध काढायचं काम चालू आहे. आणि हा आपला मोत्या आहे का. हे झटका मशीनची तार लावल्यापासून फायदा एक असा झाला आणखी की हा आमचा मोत्या आहे, हा बाहेर जास्त जात होता आणि येणाऱ्या जाणाऱ्या ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांच्या मागे लागायचं. तर तो आता झटका मशीनच्या तारेमुळे बाहेर जात नाही, कारण त्याला झटका लागला 1-2 वेळेस आणि त्याला आता समजलंय की इथे झटका लागतोय, आपण काही बाहेर जाऊ नये. तर मी आता घरी आलोय आणि हे पहा झटका मशीन चालू करून दिलेलं आहे, अडॅप्टरच्या साहाय्याने जोडलेला आहे. आणि ज्यावेळेस चालू असतं त्यावेळेस अशा प्रकारे ब्लिंक होतं आणि ज्यावेळेस तो झटका मारला जातो त्यावेळेस फक्त करंट बसतो आणि नंतर सोडला जातो, त्यामुळं प्राणी काही मरत नाहीत. झटका बसतो फक्त, झटका बसल्यानंतर ते परत तिथं येत नाहीत.
मंडळी, हे पहा टोमॅटो कसं आहे, जॉईंट आहे पहा, हे पहा अशा प्रकारे. चमत्कार.
तर मंडळी, असं करतोय, आजचा हा छोटासा व्लॉग इथंच संपवतोय. आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया मग पुढील एखाद्या छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपली रजा घेतो. Bye bye.